शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम मोदींनी पाठवले पैसे, एक बटन दाबताच एवढे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी Yavatmal येथून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्तासुद्धा या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. पण काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी आपण पाहू शकता, श्री नरेंद्र मोदी जी द्वारा रिमोट का बटन दबाकर पीएम किसान सम्मान निधि योजना की 16वीं किस्त के अंतर्गत करीब 9 करोड़ किसानों को 21,000 करोड़ से अधिक से ज़्यादा रकम ये जगह पे जमा किया है. म्हणजे या ठिकाणी आपण पाहू शकता की नमो शेतकरी महासन्मान निधीचा दुसरा हप्ता आणि तिसऱ्या हप्त्याचे सुद्धा पैसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेले आहे. ऑफिशियल माहिती आपण पाहू शकता, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी 16व्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचे थेट बँक खात्यामध्ये वितरण करण्यात आल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 4000 रुपये हे मिळाले आहेत. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी देशातील 9 कोटी शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यात एकूण 21,000 कोटी रुपयाचा लाभ थेट हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात आला. राज्यातील सुमारे 88 लाख शेतकरी कुटुंबाचा याच्यामध्ये समावेश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना टोटल 6000 रुपये मिळाले आहेत. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. तब्बल म्हणजे 6000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. जे शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा आणि पीएमचा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.